विद्यार्थी मित्रांनो, आपण दिवाळी सुट्टी लागण्यापूर्वी काही मान्यवरांना दिवाळी अंक वाचून झाल्यानंतर आम्हाला पाठवा असं आव्हान केलं होतं. त्यानुसार बऱ्याच मान्यवरांनी आपली ही दखल घेऊन हे दिवाळी अंक आपल्याला पाठवले आहेत. दिवाळीपूर्वच दिगंबर गाडगीळ यांनी साधनाचा बालकुमार अंक आपल्याला पाठवला होता. तुम्ही दिवाळीमध्ये तो वाचलेला आहे. आत्ता काल शाळा सुरू झाली आणि हे पोस्टमॅन काकांनी आपल्याला हे दिवाळी अंक काल आपल्या घरी आणून दिले. त्यानुसार आज ते तुमच्या हातापर्यंत पोहोचले आहेत. यामध्ये सन्माननीय जयप्रकाश लब्दे यांच्याकडून जवळपास एकाच व्यक्तींनी सात दिवाळी अंक आपल्याला पाठवलेले आहेत आणि इतरही काही मान्यवरांनी हे दिवाळी अंक आपल्याला पाठवले आहेत. जवळपास चौदा दिवाळी अंक, साधनाचा पंधरावा, असे वेगवेगळे पंधरा दिवाळी अंक आपल्या शाळेमध्ये पोहोचलेले आहेत. नक्कीच हे आपल्यासाठी फार मोठी उपलब्धी आहे. पाठवलेल्या मान्यवरांनी अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी मदत दिली आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. हे दिवाळी अंक आपण सगळेजण मिळून वाचूया आणि पाठवणाऱ्या व्यक्तीला त्याबद्दल कळवूया, जेणेकरून योग्य ठिकाणी ही मदत गेली आहे असं त्यांना वाटेल. आपण जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. आपण प्रथम कल्याणीला संधी देऊया की तिनं या दिवाळी अंकाबद्दल पाठवल्याबद्दल विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून कल्याणीला काय वाटतं?
नमस्कार सर, माझे नाव कल्याणी कृष्णा आडे. मी वर्ग सहावी शिकते. मी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. सर, तुम्ही आम्हाला हे दिवाळी अंक पाठवले त्या त्याच्यामुळे मी तुमचे खूप खूप आभार मानते व तुम्ही हे दिवाळी अंक जे पण पाठवले ते आम्ही वाचू आणि त्यामधील जे पण काही ज्ञान आहेत, जे पण त्या त्यामध्ये काही वेगळं आहे ते आम्हाला कळेल. सर, तुम्ही जरी दिवाळी अंक पाठवलंच नसतं तर ह्याच्यामधील हे वरील चित्र तर खूपच छान आहे आणि ह्याच्यामधील जे पण काही असेल ते आम्ही नक्की वाचू व तुम्हाला कळू कळू. सर, तुम्ही जसं आता देणारे झाड आहात तसं पण आम्ही व तुमचंच शिकू आणि पुढं ज्यांना पण गरज असेल त्यांना देऊ. सर, तुम्ही योग्य योग्य अशा ठिकाणी आम्हाला ही मदत केली. आम्ही याच शिक्षण क्षेत्रामधून पुढे जाऊ.